जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरिकांना सूचना करण्यात येत आहे, खडकवासला धरणातून वीस हजार क्युसेक पाणी सोडण्यात आले आहे. नागरिकांनी आपापल्या गाड्या नदीपात्रातून लवकरात लवकर काढून घ्या.
खडकवासला धरणातून विसर्ग सोडण्यात आल्यानं मुठा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून पुणे महानगरपालिका अग्निशमन दलाकडून नागरिकांना याबाबत दक्षता घेण्याबाबत सूचना करण्यात येत आहे. तसेच नदीपात्राजवळ पार्किंग केलेल्या गाड्या तातडीने काढून घेण्याची सूचना देण्यात येते आहे. तर उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या विसर्गाबाबत शनिवारी सायंकाळी प्राप्त झालेल्या माहितीनुसार उजनी धरणातून भीमा नदीत तीस हजार क्युसेसने विसर्ग सोडण्यात येतोय. तर वीज निर्मिती केंद्रातून एक हजार सहाशे क्युसेसचा विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात एकशे सहा टक्के पाणीसाठा झाला असून इतर दुसरीकडे वीर धरणातून देखील सोडण्यात येणाऱ्या विसर्गात मोठी वाढ करण्यात आली असून वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पाऊस पडत आहे. वीर धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता नीरा नदीमध्ये एकसष्ट हजार नऊशे तेवीस क्युसेस इतका विसर्ग सुरू करण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यात पावसाची संभाव्य परिस्थिती लक्षात घेत विविध धरणातून विसर्ग सुरू केला जाईल अशी शक्यता असतानाच खडकवासला धरणातून मुठा नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे.